डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आपलं दीपोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा करायला आलेलो आहोत. इकडे व्यासपीठावर किशोर देशमुख जे आहेत आणि आपले सगळेच आदरणीय व्यासपीठ होते. वेळ खूप झालेला आहे, आपण खूप वेळापासून इकडे सर्व थांबलेला आहात, त्याच्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते. दोनच गोष्टी आपल्याशी बोलणार की आता दादांनी अतिशय सुंदर आपले दादा अतिशय सुंदर भाषण केलं. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या विचारांबद्दल की त्यांनी काय काय घडवून आणलं आणि आपल्या लोकांसाठी, आपल्या देशासाठी त्यांनी काय काय नाही केलंय याचं स्मरण आपण केलं पाहिजे. त्यामुळे आपण त्यांची जयंती साजरी करतो. जयंती साजरी ह्यामुळे करतो की त्यांनी काय काय आपल्यासाठी केलेलं आहे, आपल्या समाजासाठी म्हणावं, आपल्या देशासाठी म्हणावं, संविधान घडवलं. त्यामुळे या सगळ्याचं स्मरण आपण केलं पाहिजे. त्यांच्याकडनं चांगल्या गोष्टी आपण शिकायला पाहिजे. ते उच्च शिक्षित आहेत. दीपकला तुम्ही उज्ज्वल करा. आतमध्ये एक दिवा, तुमच्या मनात एक दिवा लावा की आजपासनं मी आयुष्यात माझा चांगला मार्ग घेणार आहे, चांगल्या मार्गे मी शिक्षण घेणार आहे, शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहणार आहे, माझ्या आईवडिलांची सेवा करणार आहे, समाजाची सेवा करणार आहे, शहराची सेवा करणार आहे, तसंच देशाची सुद्धा सेवा करणार आहे. मी सुद्धा वकिलीचा अभ्यास केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा वकिलीचा अभ्यास केलेला आहे. त्यांच्याकडनं सुद्धा मला भरपूर काही प्रेरणा मिळते. संविधानाबद्दल सुद्धा अभ्यास केलेला आहे. आम्हाला शेवटचा दिवस होता बजेटचा सेशन जेव्हा मुंबईला सुरू होतं, शेवटच्या दिवशी आम्हाला संविधानाबद्दल बोलायची संधी मिळाली, पण वेळ कमी होतं, त्यामुळे आपले लोकप्रिय महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री साहेब त्यांनी अतिशय सुंदर भाषण केलेलं आहे संविधानाबद्दल. माझी अशी विनंती आहे, युट्यूबवर तो भाषण आहे, आपण सर्वांनी तो भाषण बघावं. कारण जे गैरसमज आपल्या मनात लोकसभेच्या वेळेला होतं की संविधान बदलणार, संविधान बदलणार, त्यांनी व्यवस्थित त्या भाषणात सगळं समजलंय की आमची अशी काहीच भूमिका नाही. संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे आणि त्याला कोणी अतिशय सुंदर गोष्टी आपण मनात सुरू केले पाहिजे. उद्यापासून एक चांगलं मार्गावर आपण लागलं पाहिजे. इकडे सर्वांनी म्हणलंय की निर्व्यसनी व्हा. तुमचं जर शिक्षण चांगलं असेल, तुम्ही सुद्धा जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे उच्च शिक्षित असतील, त्यांना किती डिग्री आहे तुम्हाला माहिती आहे का? किती अभ्यास केलाय तुम्हाला माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? भारतात नाही तर लंडनला केलेला व्यक्ती, त्यांनी आपल्या देशासाठी एवढं मोठं जगातला सगळ्यात मोठं संविधान घडवून आणलं, म्हणजे किती हुशार व्यक्ती असेल, त्यांनी किती मेहनत घेतली असेल. त्यांच्याकडनं आपल्याला सुद्धा प्रेरणा घ्यायला पाहिजे. आपण सुद्धा शिक्षणावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जेव्हा आपण शिक्षित होतो तेव्हा व्यसन सगळे दूर राहतात. त्यामुळे माझी विनंती राहील, जास्तीत जास्त शिका. महिलांसाठी महिला प्रतिनिधी म्हणून म्हणते, दादांनी म्हटलं आपल्याला उद्या रक्तदान शिबिर आहे. महिलांमध्ये कसं थोडंसं रक्त कमी असतो, आपले नवरे सगळे रक्त घेतात आपले चोचून. सावित्रीबाई फुले सुद्धा, त्यांचं सुद्धा स्मरण केलं पाहिजे, त्यांची सुद्धा योगदान. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, behind every successful man is a hard working lady. त्याचा अर्थ आहे एका यशस्वी पुरुषामागे एक खंबीर स्त्री असते आणि त्या स्त्रीमुळे त्या पुरुषाला एवढं चांगलं योगदान करायला मिळतं. त्यामुळे स्त्रियांची सुद्धा तेवढीच चांगली तुलना केली पाहिजे. त्यांच्यामुळे आज पुरुष सुद्धा बाहेर जाऊ शकतात, पाहणं सोपं नाही. त्यामुळे महिला आणि पुरुष दोन्ही समान असतात, ते आपल्या संविधानातच दिलेलं आहे. हे सगळे चांगले विचार घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. उद्या डॉक्टर बाबासाहेबांचे आंबेडकरांची जयंती अतिशय सुंदर प्रकारे साजरी केली पाहिजे. आणि इकडे जे आपलं 18 तारखेपासून 25 तारखेपर्यंत वाचनचं जे आपल्याकडे 18 तासाचं वाचन होणार आहे, खरंच अतिशय आनंद झाला मला हे ऐकून, कारण जो वाचतो तोच वाचतो खरं म्हटलेलं आहे. जे पुस्तकात आपल्याला ज्ञान भेटते ते अजून कुठेही आपल्याला भेटणार नाही. मोबाईलच्या बाहेर जर पडलो आणि पुस्तकाच्या दुनियात जर गेलो तर ती दुनिया अतिशय सुंदर आहे. आम्हाला एवढा वेळ भेटत नाही पुस्तक वाचायला, कारण आम्हाला आपल्या सगळ्यांची काळजी आहे. आपल्या सर्वांसाठी आम्हाला कामं करायची आहेत. 2 दिवस काय मुंबईला राहतो, 10 दिवस इकडे राहतो, आपल्या सोबत सगळे आम्ही संवाद साधतो. तुमचे काय अडीअडचणी आहेत, तुम्हाला काय हवंय काय नाही, या सगळ्या गोष्टी समजून घेतो आणि मग तिकडे मुंबईला गेल्यानंतर सभागृहात तुमच्यासाठी आवाज उचलतो. आणि तो हक्क तुम्ही आम्हाला दिलाय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलाय, त्या संविधानाने आम्हाला तो हक्क दिलेला आहे. त्यामुळे उद्याचे दिवस आपण मनात हे ठरवून घेऊया की आपलं आयुष्य आपण सुंदर साजरं करणार आहोत, चांगल्या मार्गी लागणार आहोत, उच्च शिक्षण प्राप्त करणार आहोत आणि सगळ्यांचं चांगलं होणार आहे. मी माझे इकडे 2 शब्द थांबवते. आपल्या सर्वांशी भेटले त्याच्याबद्दल मला अतिशय आनंद झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आणि आपल्या सर्वांची नाळ ओळखणाऱ्या लोकप्रिय आमदार आदरणीय श्रीजयाताई चव्हाण, या नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय वैशालीताई, या कार्यक्रमाला उपस्थित तालुका अध्यक्ष लक्ष्मणराव इंगोले आणि या व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर. खूप वेळ झालेला आहे, आपल्याला दीपोत्सव सोबत फोटो करायचा आहे, आपल्याला संविधानाची प्रास्ताविकाही वाचायची आहे, आपल्याला प्रिएम्बल वाचायचं आहे. त्यामुळं मी नाव न घेता सर्व उपस्थित प्रमुख खरं तर इथून घरी गेल्यानंतर माझ्यासहित तुम्ही सर्वांनी या अज्ञानाला, गरिबीला, या व्यसनाला दूर करण्यासाठी लढायचं आहे आणि याच विचाराने भारतीय जनता पार्टीने आपल्याला हा कार्यक्रम दिलेला आहे. या कार्यक्रमाचं महत्व ओळखून मुंबईहून आज सकाळी ताई आल्यात आणि आज आपल्या कार्यक्रमाला आल्यात. पक्षाचा पाईक म्हणून डॉक्टर साहेबांचा विचार समजून आणि हा दीप तुमच्या आमच्या घरी विचारांचा लागावा म्हणून ते आल्या, म्हणून मी या शहराच्या वतीने आणि डॉक्टर साहेबांच्या पाईकांच्या विचारांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. अधिकचा वेळ झालेला आहे म्हणून मी उपस्थितांचे आयोजकाचा एक भाग म्हणून क्षमा मागतो. पण इथून पुढे उद्याची जी जयंती आहे ती अतिशय आनंदाने उत्साहाने झाली पाहिजे. व्यसनमुक्त जयंती करण्याचा आपला प्रयत्न आहे तोही झाला पाहिजे. उद्या आदरणीय ताईंच्या उपस्थितीत पहिल्यांदाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला अभिवादन करण्यासाठी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्यासोबत पक्ष कार्यालयात डॉक्टर साहेबांची जयंती सुद्धा आहे. मी जाता जाता दोनच गोष्टी सांगतो. डॉक्टर साहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारत असताना या देशात असलेल्या अनेक धर्माचा त्यांना पर्याय होता. मोठ्या संख्येने इथे असलेला मुस्लिम धर्माचाही त्यांच्याकडे पर्याय होता आणि राजकीय पक्ष म्हणून काँग्रेसलाही त्यांना पर्याय होता. पण दोन्ही पर्याय त्यांनी स्वीकारले नाही. हे प्रत्येक आंबेडकर वासियाने डोक्यात ठेवलं पाहिजे आणि त्याच निर्धाराने त्याच विचाराने चाललं पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम.
कामगारासाठी, कामगाराचं जीवन सुरळीत जगण्यासाठी त्या संघर्ष केला. इतकंच नाही तर या देशाच्या सुरक्षेसाठी करतो. या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून उद्या आपले जिल्हाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख साहेब यांच्या भारतीय जनता पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये महिलांचं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्या रक्तदान शिबिराला आदरणीय आमदार श्रीजयाताई दिदी या त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तेव्हा
शहरातील महिलेचं मी मनापासून ऋणी राहील की आम्ही अध्यक्ष नात्यानं आपलं आवाहन केल्यानं आम्ही तुम्ही ताईसाठी आला, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसाठी दीपोत्सवासाठी आला व तरुण मंडळीचं पण स्वागत करतो. आणि अर्धापूर तालुक्यातील सर्व श्रेष्ठ नेते मंडळी, भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी, पत्रकार संघाचे नेते मंडळी हे सर्वजण इथं येऊन प्रज्ञा बोधविहारामध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त पूर्वसंध्येला
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची बंधुत्व प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत करून आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय भीम.